मोर्शी तालुक्यातील ओम श्री शिव शंभो कावड यात्रा समितीतर्फे यंदा भव्य आणि धार्मिक उत्साहाने कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. श्रावण मासातील पवित्र सोमवारच्या निमित्ताने आयोजित ही यात्रा सालबर्डी येथील भुयारातील महादेव मंदिरापर्यंत गेली. हे मंदिर स्थानिक श्रद्धेनुसार छोटा महादेव म्हणून ओळखले जाते. याउलट मध्य प्रदेशातील पचमढीतील महादेव मंदिराला मोठा महादेव अशी ओळख आहे. कावड वाहणारे भाविक मोर्शीतून निघून मंत्रोच्चार, ढोलताशांचा गजर आणि हर हर महादेवच्या घोषणांनी गगनभेदी वातावरण निर्माण करत सालबर्डीच्या पवित्र छोटा महादेव मंदिरात पोहोचले. तेथे नदीचे पवित्र पाणी अर्पण करून महादेवाचा अभिषेक करण्यात आला. या यात्रेत महिला, पुरुष, तरुण, तरुणी तसेच लहान मुलांनी देखील उत्साहाने सहभाग घेतला. भगवे झेंडे, पारंपरिक वेशभूषा आणि भक्तिगीतांच्या गजरात संपूर्ण मार्ग शिवमय झाला होता. विशेष म्हणजे या धार्मिक उपक्रमात मोर्शीतील सर्वच हिंदू संघटनांनी सक्रिय सहभाग नोंदवला आणि संपूर्ण सहकार्य दिले. काही संघटनांनी यात्रेतील भाविकांसाठी पाणी, सरबत व आरोग्य तपासणीचे स्टॉल उभारले होते. काहींनी फळे व प्रसादाचे वाटप करून यात्रेतील वातावरण अधिक मंगलमय केले. यात्रेच्या मार्गावर सुंदर रांगोळ्या, शिवपार्वतीची चित्रे तसेच भक्तिमय सजावट करण्यात आली होती. शहरातील नागरिक, व्यापारी व स्थानिक मंडळींनी यात्रेचे स्वागत फुलांच्या वर्षावाने केले. ही यात्रा केवळ धार्मिक कार्यक्रम न ठरता समाजातील ऐक्य, एकोपा आणि परंपरेचे जतन करणारा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला. ओम श्री शिव शंभो कावड यात्रा समिती तसेच सहभागी सर्व संघटनांच्या या एकत्रित प्रयत्नामुळे मोर्शीकरांच्या स्मरणात ही कावड यात्रा दीर्घकाळ कोरली जाईल.